Like करा, Share करा आणि Subscribe करा.
नमस्कार. आज आपण गणितातला एक खूपच सोपा आणि इंटरेस्टिंग टॉपिक शिकणार आहोत. तो म्हणजे अंकगणिती क्रम, ज्याला इंग्रजीमध्ये अरिथमेटिक प्रोग्रेशन्स असं म्हणतात. चला तर मग सुरुवात करूया या शिडीच्या चित्रापासून. या चित्राकडे जरा नीट बघा. याच्या पायऱ्यांमध्ये काहीतरी खास दिसतंय का? जरा विचार करा, यात काहीतरी एक विशिष्ट रचना म्हणजे पॅटर्न लपलाय का?
हो, जर आपण नीट पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की खालून वर जाताना प्रत्येक पायरीची लांबी कमी कमी होत चालली आहे. समजा आपण असं मानूया की प्रत्येक पायरी दोन सेंटीमीटरने लहान होतीये. मग बघा, पहिली पायरी पंचेचाळीस, मग दुसरी त्रेचाळीस, मग एक्केचाळीस. आहे की नाही एक ठराविक पॅटर्न?
अगदी असंच एक दुसरं उदाहरण घेऊया, रीनाच्या पगाराचं. तिचा पगार बघा, दरवर्षी एका ठरलेल्या रकमेने वाढतो, म्हणजे पाचशे रुपयांनी. मग तिचा पगार कसा दिसेल? आठ हजार, मग आठ हजार पाचशे, मग नऊ हजार, असा वाढत जाईल. इथे सुद्धा एक पॅटर्न आहे.
तर मग शिडीच्या पायऱ्या असोत किंवा रीनाचा पगार, या दोन्ही उदाहरणांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे. कोणती? तर पुढची संख्या ही आधीच्या संख्येत एक ठराविक रक्कम मिळवून किंवा वजा करून येते. असे पॅटर्न आपल्या आजूबाजूला सगळीकडेच असतात.
गणितामध्ये अशा खास पॅटर्नला एक विशिष्ट नाव दिलंय आणि ते नाव आहे अंकगणिती क्रम. इंग्रजीत यालाच अरिथमेटिक प्रोग्रेशन किंवा शॉर्टमध्ये A P म्हणतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचे तर हा असा संख्यांचा क्रम आहे जिथे प्रत्येक पुढचं पद एका ठराविक संख्येने वाढतं किंवा कमी होतं.
ठीक आहे, आता यातले तीन महत्त्वाचे शब्द समजून घेऊया. सगळ्यात आधी या क्रमातल्या प्रत्येक संख्येला पद म्हणजे टर्म म्हणतात. जी पहिली संख्या असते ना, तिला म्हणतात पहिले पद आणि ते आपण ए या अक्षराने दाखवतो. आणि जो दोन पदांमधला ठराविक फरक असतो त्याला सामान्य फरक म्हणतात आणि तो आपण डी या अक्षराने दाखवतो. सोपा आहे.
तर मग प्रश्न असा आहे की आपल्याला दिलेल्या संख्यांची यादी ही अंकगणितिक क्रम म्हणजे A P आहे की नाही हे ओळखायचं कसं? अ हे तर खूपच सोपं आहे.
यासाठी फक्त एकच गोष्ट करायची आहे. कोणतंही पद घ्या आणि त्यातून त्याच्याबरोबर मागचं पद वजा करा. जर हा फरक म्हणजे ही वजाबाकी प्रत्येक वेळी सारखीच आली तर समजायचं की तो एक अंकगणिती क्रम आहे.
आता इथे एक गोष्ट खूप महत्वाची आहे जी नेहमी लक्षात ठेवायची. अनेक जण इथेच चुकतात. वजाबाकी करताना नेहमी पुढच्या पदातूनच मागचं पद वजा करायचं, म्हणजे ए टूमधून ए वन. मागचं पद मोठं असलं तरीही नियम बदलायचा नाही. चला, आता हाच नियम वापरून आपण काही उदाहरणं सोडवून बघूया, म्हणजे ही कन्सेप्ट एकदम पक्की होऊन जाईल.
हे बघा पहिलं उदाहरण. आपल्याला एक एपी दिलेला आहे तीन भागिले दोन, एक भागिले दोन, वजा एक भागिले दोन आणि वजा तीन भागिले दोन आणि आपल्याला ह्यासाठी ए म्हणजे पहिलं पद आणि डी म्हणजे सामान्य फरक शोधायचा आहे.
पहिलं पद म्हणजे ए शोधणं तर सगळ्यात सोपं काम आहे. क्रमात जी पहिली संख्या दिसते तेच आपलं ए. इथे पहिली संख्या आहे तीन छेद दोन. झालं, ए बरोबर तीन छेद दोन.
आता शोधूया डी. त्यासाठी काय करणार? दुसऱ्या पदातून पहिला पद वजा करणार, म्हणजे एक छेद दोन वजा तीन छेद दोन. उत्तर काय येईल? वजा दोन छेद दोन, म्हणजेच वजा एक. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो डी असतो ना, तो पॉझिटिव्ह, निगेटिव्ह किंवा शून्य काहीही असू शकतो.
चला आता पुढचं उदाहरण बघूया. आपल्याला एक क्रम दिलाय चार, दहा, सोळा, बावीस आणि आपल्याला तपासायचं आहे की हा एपी आहे की नाही.
कसं तपासणार? अगदी सोपं. आपण फरक काढून बघू. दुसऱ्या पदातून पहिलं पद वजा करू. दहा वजा चार किती आले? सहा. आता तिसऱ्यातून दुसरं वजा करू. सोळा वजा दहा, इथेही सहा आले. अरे वा, फरक तर प्रत्येक वेळी सारखाच आहे, म्हणजे हा नक्कीच एपी आहे आणि त्याचा डी आहे सहा.
चला आता एक असं उदाहरण पाहूया जे बघायला सोपं वाटतं पण थोडं फसवायला बघतं.
क्रम आहे वजा दोन दोन वजा दोन दोन. चला फरक काढू. दुसऱ्या पदातून पहिलं पद वजा करूया, म्हणजे दोन वजा वजा दोन. वजा वजा अधिक होतात, म्हणजे दोन अधिक दोन. उत्तर आलं चार.
ठीक आहे, आता तिसऱ्या पदातून दुसरं पद वजा करू, म्हणजे वजा दोन वजा दोन. याचं उत्तर येतं वजा चार.
आता इथेच थांबा. पहिल्यांदा फरक आला चार आणि दुसऱ्यांदा आला मायनस चार. हे दोन्ही सारखे आहेत का? नाही. आणि फरक सारखा नसेल तर तर दिलेली यादी अंकगणिती क्रम नाही. इतकं सोपं आहे हे.
तर आतापर्यंत आपण जे शिकलो ते थोडक्यात पुन्हा एकदा आठवूया. चला एक छोटीशी उजळणी करूया.
हा तक्ता बघा, यात सगळं सार आहे. पहिले पद म्हणजे क्रमातील पहिली संख्या, त्याला आपण ए म्हणतो. सामान्य फरक म्हणजे दोन क्रमवार पदांमधला फरक, तो असतो डी. आणि अंकगणिती क्रम म्हणजे काय, तर समान फरक असलेला संख्यांचा क्रम.
आता जाता जाता एक छोटासा विचार करायला हरकत नाही. आपल्या रोजच्या आयुष्यात असे अंकगणितीय क्रम आणखी कुठे कुठे बघायला मिळतात? जरा विचार करा. कदाचित आपण पैसे साठवतो त्यात, किंवा टॅक्सीचं मीटर जसं भाडं दाखवतं त्यात, किंवा मग थिएटरमधल्या खुर्च्यांच्या रांगांमध्ये. जरा आजूबाजूला बघा, तुम्हाला नक्की सापडतील.